गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre Gadhinglaj. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. एस टी स्टँड समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना हरळीचे व्हाईस चेअरमन प्रकाश चव्हाण यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेत निवृत्त कामगार संघटनेचे अध्यक्ष शिवाजी खोत यांच्याबद्दल जे वक्तव्य केले त्याबद्दल शिवाजी खोत यांनी आज प्रेस कॉन्फरन्स घेत आपली भूमिका स्पष्ट केली.
सायकल सोन्यात होतास तेव्हापासून आम्ही बघतोय.
सभासदासनी लाचार करायला असतात, लाचार सभासदासनी.
आम्ही कामगार आहे, तुला व्हाईस चेअरमन केला.
त्यानं पत्र घ्यायने ह्या गडहिंग्लज साखर कारखान्याचा
आपला आम्हाला देशोधडी लावला.
पत्र्यातली भुसकं त्याच्यामुळेच पडल्यात.
वाटोळा केला.
रिटायर कामगारांनी भीक मागायला लावली त्या हसन मुश्रीफनं.
गडहिंग्लज कारखान्याची सर्वसाधारण सभेमध्ये शिवाजीराव खोत व त्यांच्या सहकारी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी दंगा करून गोंधळ घालून ती सभा उधळून लावली, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी त्यांनी मांडली. पण प्रकाश चव्हाणांना मला एक शांतपणे गोष्ट सांगायची आहे की आम्ही तुमच्याकडं फक्त विषय नंबर एक ज्यावेळी वाचला त्यावेळी त्या विषय नंबर एकमध्ये पोट विषयावर आम्हाला काही प्रश्न विचारायचे होते, त्यासाठी आम्हाला माईक द्या म्हणत होतो. आता ही पत्रिका तुमची आहे प्रकाश चव्हाण, इथं माझ्याकडे. विषय नंबर चार आहे, वर्षाचं वैधानिक लेखापरीक्षण कोल्हापूर यांच्याकडून आलेल्याची नोंद घेणे. तू हे लेखापरीक्षण वाचून दाखवलंस का लोकांच्या समोर? विषय पत्रिकेवरचे विषय वाचणे म्हणजे वाचन नव्हे प्रकाश चव्हाण. मुळात तुला अक्कल नाही. मुळात तुला तीस वर्ष स्वागत तरी कराय उभारायचास, नाहीतर आभार तरी मानायचा तू उभारत होतास. त्यामुळे तुला ह्या नोट नोटीस वाचनाची आणि त्याच्या अंतर्गत काय सभासदांनी विचारायचं असतंय ह्याची तुला स्वतःला माहिती नाही, स्वतःला त्याची तुला अक्कल नाही. गडहिंग्लज कारखान्याला यावर्षी पस्तीस काय चाळीस कोटी कर्ज घेतलेत, हे कर्ज तू यावर्षी काय करणार आहेस हे लोकांना सांगायचं असतंय आणि ते लोकांनी कालनं विचारायचं असतंय, त्याला अंदाजपत्रक म्हणतात, जे तू या विषय पत्रिकेवर मांडलास. सांगितलास कोणाला? जी उत्स्फूर्तपणे हजारो लेख लोक आले होते, सभासद आले होते म्हणतात, तुझ्यात हिंमत असेल प्रकाश चव्हाण तर सभासदाला खरोखर ज्यांनी सही केले असे सभासदांची संख्या सहाशे ते सातशेच्या वर नव्हती. सगळे कामगार बळजबरीनं बिगर सभासद बिगर उत्पादक ढाबा संस्कृतीत तयार झालेले, हितनं सुटल्या की गाड्या ढाब्यावर, ह्या सगळ्या तुझ्या वृत्तीनं आणि वागण्यानं गडहिंग्लज तालुक्यातला कारखाना संपला. बारा तेराला कारखाना चालव साहेबांनी घेतला, मदत केली म्हणतोस. खोटं बोलून गडहिंग्लज तालुक्यातल्या पंचवीस हजार सभासदांना दिशाभूल करू नको. आदरणीय मुश्रीफ साहेबांनी कारखान्याला मदत करायने कर्ज दिले, त्याचं व्याज गडहिंग्लज कारखान्याचे पंचवीस हजार सभासद फेडतात, तू नाही फेडत. बँक हीच लोक लोकांची आहे आणि कारखानाही सभासदांचा आहे. कोण कोणाच्या खिशातलं मेहरबानी देत नाही. पंचावन्न कोटी डॉक्टर शापूरकरला का दिलं त्याचा हिशोब तुझ्या नेत्यानं पहिला इथे येऊन गडहिंग्लज तालुक्यातल्या जनतेसमोर पंचवीस हजार सभासदांच्या समोर दिला पाहिजे. कशासाठी मुश्रीफ साहेब लपून बसलेत, काय येत नाहीत बाहेर? इथं बसलेले सगळेजण तुम्ही सांगत होता संचालक साहेबांची उंची, साहेबांची उंची. अरे प्रकाश, तुझी उंची बघ अगोदर. तू होता चंद्रकांत पाटलांच्या घरात अगोदर होतास दोन महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी. सतीश पाटील दहा वर्षापूर्वी होता जनता दलात घराणा हक्क श्रीपतराव शिंदेच्याकडं. प्रकाश पताडे भाई आमचे होते शेका पक्षात त्यांचं घराणं. तुम्ही पक्षात येऊन झाली दिवस किती आणि उंची कुणाची मोजाय आम्हाला सांगता? आदरणीय मुश्रीफ साहेबांना दोनदा आमदार करायला रक्ताचं पाणी आटणारा मी बी आणि इथं बसणारी माझी सहकारी आहे. कर्मचारी पायाला भिंगरी बांधून फिरल्यात, त्यांच्या आमदारकीला विधानसभेला सही मस्टरवर करून फिरल्यात. मुश्रीफ साहेबांनी मेहरबानी केली नाही, कारखान्यावर कर्ज दिलं. उलट माझं असं म्हणणं आहे, परत आणि पन्नास कोटी तुम्हाला देतील. त्या कारखान्यावर चारशे कोटीचं कर्ज कसं होईल ह्याची जर कोण या जिल्ह्यात वाट बघत असेल तर आदरणीय मुश्रीफ साहेब बघायला लागलेत. जसं दौलतवर कर्ज गाठलं तसंच गडहिंग्लजवर कर्ज घालणार, त्या फिटण्यातून तो बाहेर येणार नाही, तो कारखाना केडीसी बँक देऊन टाकेल. हेड अकाउंटंट घे आणि बस, नसेल तर आरजीडी कोल्हापूरला बोलव माळवे साहेबांना. तू, मी आणि पत्रकार परिषद आणि तुझा हेड अकाउंटंट, तू दोघं घेऊन बस. आणि कोण असली तरी मी एकटाच येतो. एवढी एवढं माझ्या हातात बास आहे. आणि दे मला तू एक्सप्लेनेशन करून या कारखान्याचं गेल्या वेळच्या पंचावन्न कोटीचं काय केलास आणि आत्ताच्या चाळीस कोटीचं काय करणार आहेस, ही हिंमत असेल तर दे. मग मला कुत्र्या म्हण, मांजर म्हण आणि तुला काय म्हणायचं ते म्हण, पण तुला मात्र माझी एक विनंती आहे. मला कुत्र्या मांजर म्हणताना तू स्वतःला कडू लवड्याचा आहेस म्हटलास. आता कडू लवड्याचा अर्थ काय काय होतोय ते तुझं तूच कोणातरी घरात विचारून घे. मी आज माझं तोंड आणि माझी जीभ विटाळत नाही ते बोलून, कारण का त्या घरात मी कवातरी खालोय, माझ्यात खालास का नाही ते आठवण करून बघ. विषय नंबर चार, शिवाजीराव खोतानं बड्याच्या वाडीत संस्था काढल्या नाहीत. अरे काढल्या नाहीत ते बरं झालं ना. गोरगरिबांचं पैसे आणायचं गोळा करून त्या संस्था मोडून खायच्या. शिवाजी बँक मोडण्यात तीस वर्षे तूच आहेस.
कारखाना मोडण्यात तूच आहेस, शेतकरी संघ गडहिंग्लजचा मोडण्यात तूच आहेस, मार्केट कमिटी अख्खी तूनच संपवलास. ते कुक्कुटपालन आहे बघ तिथं, ते बी संपवण्यात होतासच सुरुवातीच्या काळात तू. आता कुठं त्या स्वाती ताईंनी चांगलं जरा चालवलंय असं कानावर आहे माझ्या. स्वतःला फार अगदी संन्याशाचा अवतार समजून तू बोलत जाऊ नकोस आणि माझं बायपास करतो म्हणतोस, जरूर कर दोस्ता माझ्या. माझ्या आता स्वतःचीच खर्च करायची तयारी राहिली नाही, तूच मला घेऊन चल आणि कुठनं आणि काय करणार असेल तर कोण चल, पण जे करणार आहेस ते बोल. माझं बायपास करणार म्हणतोस ते कर, सोडणार नाही म्हणतोस तसं कर. मला एकदा बघायचं आहे की तू जे बोलतोस ते करतोस मुळात काय. मला स्वतःला खात्री शंभर टक्के आहे की तू जे बोलतोस ती चार पाच दहा इकडे तिकडे गोळा करून बोलतोस. दोनदा बायपास झाले का माझं? बरं चारदा म्हणूया की आपण. तू हिंमत असेल तुझी एकटा एकटा फक्त शिवाजी पुतळा नसेल तर तू सांगेल ते ठिकाण. नुसतं माझं मी तुझं हातात धरलेलं मनकट सोडवून घे, तुझ्या घरात जिवंत असेपर्यंत भांडी घासतो, धुणं धुतो. पळून गेलास आणि आम्ही सभा उधळली म्हणतोस. सभाच्या सभागृहातून सगळ्यात शेवटी बाहेर पडणारा माझा सेवानिवृत्त कर्मचारी आणि शिवाजी खोत आहे. पळून तुम्ही गेलाय पहिल्यांदा त्यातनं. ही गोष्ट लक्षात ठेवा. कारखाना उत्तम चालवण्याबद्दल आमचं काहीच म्हणणं असायचं कारण नाही. कारखाना चालू झाला तरच तुला खायला गावणार आहे. आणि बघ, जसं दोन वर्षी सुद्धा वाट बघितली नाही डॉक्टर शापूरकर, तू स्वतः त्या लक्ष्मीच्या मंडपात सांगितलं होतास शिवाजीराव खोत नागडं फोडू दे नाही तर चड्डी काढून फिरू देत, तो कारखान्यात येत नाही म्हणून. कशाला मला कारखान्यात पाहिजे? पंचवीस एकर नावावर असणारा मालक मी आहे. कुणाच्या तरी दारात शिपूट हलवत पंचवीस हजार सभासदांच्या दारात भीक मागून खायची मला परमेश्वरानं आणि माझ्या आईवडिलांना गरज दिलेली नाही. संस्था मोडून खायची गरज तुला आहे, मला नाही. जाता जाता एकच, ह्याच्यापेक्षा जास्त सांगणार नाही. तुला कुठं कधी कवा काय जे करायचं असेल ते कर रे. मला कंटाळा आलाय तुझं करतो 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 म्हणून. मला माझी आता लाज वाटायला, तुला इथून पुढे बोलावं हे भाषण सुद्धा तुझ्यावर मला करायची माझी इच्छा नाही. आणि काय सांग. आणि उरलं गडहिंग्लज तालुक्यातल्या पंचवीस हजार सभासद ठरवतील त्या कारखान्यात कुणी जायचं आणि तो कारखाना टिकवायचा का नाही टिकवायचा. असू दे, लोकशाही आहे ती. ते का माझ्या बाचं वतन नाही आहे. तुला वाटत असेल तुझ्या बाचं वतन, माझ्या मात्र बाचं वतन नाही. माझ्या बाचं अडीचशे रुपयेच त्यावेळी घातलेला आहे. त्याची रखवाली करण्यासाठी हे सगळं करायला लागलोय. उरता उरला शेवटचा प्रश्न की ह्या कामगारांच्यासाठी मीच प्रश्न सोडणार असा मुद्दा तू सतत बोलायला लागलास. तुझ्या दारात तू डायरेक्टर असताना दोन हजार बारा तेरा पासून लक्ष्मण देवारडेपासून सगळे कर्मचारी इथं माझ्याजवळ बसलेत, रणजित देसाई यांच्यापासून सुरेश पाटलांच्यापासून ते रेंदाळ्यांच्यापर्यंत हे सगळे कर्मचारी तुझ्या दारात टाचा घासून आलेत. हाकलून दिलाय तुम्ही, हाकलून सगळ्या संचालकांनी. दारात सुद्धा कोणाला तुम्ही अशी उभा करून घेतलं नाही.
खरं परमेश्वराला स्मरून त्या गौलदेवाला आणि भीमशापाला स्मरून बोल, तू एक तरी कामगार मेलेल्याच्या घराकडे गेलतास म्हणून. एकशे सोळा कामगार आज मरून गेले, त्या कामगारांच्या जीवावर तू नोकरी केलास, डायरेक्टर झालास, व्हाईस चेअरमन झालास आणि आज विधानसभेच्या तोंडावर भुरटी भुरटी एवढी एवढीशी पोरं आता सोडून दिल्यात कामगारांच्यात फोड घालायसाठी. आमच्याकडे या, मुश्रीफ साहेबांच्याकडे जाऊया, तो म्हणतोय माझ्याकडे या, मुश्रीफ साहेबांच्याकडे जाऊया, तो म्हणतोय तुमचा मार्ग चुकलाय. कामगारांचा कुठला मार्ग चुकलाय सतीश पाटील? स्मशानात गेलेत रे सव्वाशे कामगार मरून, त्या मार्गाने गेलेत आणि आम्ही त्या मार्गाने सगळी जायला लागल्यात. आणि कुठला मार्ग म्हणतोस तू सतीश? खरेपणा जर तू असशील पाटील त्या गिजवण्याचा, दे दहा कोटी रुपये त्या मुश्रीफकर खात्यावर जमा कर यांच्या, आणि मग इथे येऊन बोल, हत्तीवरून तुझी मिरवणूक काढतो. कशाला त्या प्रकाश चव्हाणच्या नादाला लागलं येड्या? लई वेगळं तुझं वागणं, त्याचं त्यो तुला गावायचं नाही. चा एकाच बाजारात चार वेळा विकून पैसे खिशात घेऊन जाईल तुला सांगून. धन्यवाद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.